ब्रेकिंग न्यूज ती म्हणजे TV9 मराठीचा जबरदस्त इम्पॅक्ट पाहायला मिळालाय आणि रेल्वे स्टेशनवरील लिंबू सरबतवरती आता बंदी आणण्यात आली. आर्टिफिशियल ज्यूसवरती सुद्धा बंदी घातली आहे. सेंट्रल रेल्वेचा सर्व झोनसाठीचा हा निर्णय आहे. कुर्ल्यामध्ये घाणेरडं लिंबू सरबत बनवल्याचा प्रकार TV9 मराठीनं समोर आणला होता आणि त्या TV9च्या बातमीचा आता इम्पॅक्ट दिसतोय, कारण रेल्वे स्टेशनवरील लिंबू सरबतवरती आता बंदी घालण्यात आली आहे. पाणी वापरून बनवणाऱ्या सर्व ज्युसेस वरती बंदी घालण्यात आली आहे. यामध्ये कालाखट्टा, सिरप आणि कलरच्या ज्यूस वरती बंदी घालण्यात आली आहे. गाजर आणि फळांपासूनच्या ज्यूस वरती मात्र बंदी नाही. मात्र TV9च्या बातमीचा हा इम्पॅक्ट, या संदर्भातली माहिती आपण घेऊयात. आनंद पांडे आमचे प्रतिनिधी आहेत फोन लाईन वरती. आनंद, TV9 ही बातमी दाखवल्यानंतर काय ऍक्शन घेण्यात आली आहे?
हो, नक्कीच श्वेता, काही दिवसापूर्वी कुर्लामध्ये निंबू सरबत जे आहे तो घाणेरडा पद्धतीने तयार करण्यात आला होता. तेच व्हिडिओ जे आहे TV9च्या हाती लागली होती. त्याच्यानंतर TV9ने सतत ते बातमी दाखवली. त्याच्यानंतर रेल्वेचे एक इम्पॅक्ट आलेला आहे की जे रेल्वे स्टेशनवर स्टॉल आहे आणि ओपन सरबत विकतात ते सगळे सरबतवर जे आहेत बंदी घालण्यात आलेली आहे. अशा प्रकारचे कुठलाही पेयजल स्टॉलवर विकणार नाही असा रेल्वे प्रशासनाने निर्णय घेतलेला आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.